अतरंगी साई माउंटेन ड्यू सारखी तुम्हाला उडी मारून दाखवणार आहे. माझ्याकडे माउंटेन ड्यू नाही, माउंटेन ड्यूच्या बिना मी उडी मारू शकतोय बघा. एक दोन सबस्क्राईब करा मित्रांनो, उडी मारली, सबस्क्राईब करा. किती खड्डा आहे बघा.
अजून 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 अजून
मित्रांनो मी अतरंगी साई, मी तुम्हाला एक स्टंट करून दाखवणार आहे एक दरीवरून. हे बघा, तर बघा मित्रांनो किती उंच आहे. तुम्हाला मी एक स्टंट करून दाखवणार आहे बघा. चाललंय मित्रांनो तिथं,
इकडनं मार, इकडनं मार. ती छोटी जागा आहे काय?
इथं थांब ना, बघा, इथून मारून दाखवतो.
छोट्या काय छोट्या जागेवर मारतोय.
तर मित्रांनो वन टू थ्री गो. तर मित्रांनो सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.
आता तिकडं तिकडं
तर मित्रांनो मी दोन गाया घेऊन दिलेत मम्मीने, मला अडतीस टक्के पडले. तर हे बघा मित्रांनो माझी गाय दोन,
त्यांचे नाव काय आहेत?
चंड्या आणि मंड्या.
आवाज दे,
चंड्या चंड्या नाही ऐकत, त्यांचे कान भैरेत मित्रांनो वाटतं.
आवाज दे. अर्धी काय पडले तुला?
हा तर मित्रांनो सबस्क्राईब वाढा, पैसे आले तर यांचे कान ठीक करून घेणार. हा दीड लाखाला एक बैल आहे. तो पहिला दादाला फेकू घ्या, फेक. मित्रांनो बघा तिथपर्यंत गेलाय, तर ह्याच्यावर लांब जाऊ शकतो आता.
दगडात दगडात डायरेक्ट दगडात.
तर बघा मित्रांनो तिथपर्यंतच गेलाय, पण त्याच्या जरा पुढे गेलाय, पाणी आहे म्हणून समजणार नाही तुम्हाला. चला मित्रांनो, मित्रांनो मी अतरंगी साई तुम्हाला एक दरी दाखवणार आहे. बघा या, हे बघा मित्रांनो, चला मित्रांनो या दरी, हे बघा या खाली. मित्रांनो मी कुठल्या ठिकाणी आलोय भरकटले माहित नाही कुठे आलोय मी. तर बघा मित्रांनो कुठली तरी जागा आहे. हे बघा मित्रांनो या तुम्हाला दाखवतो. जाऊ द्या मित्रांनो, मरण्याची इथे भरपूर चान्सेस आहे. बघू शकता मित्रांनो या इथे, हे बघा मरण्याचे हे तुम्हाला एवढंच वाटते पण हे पन्नास फूट उंच आहे जरा. हा तर मित्रांनो हा जुन्या काळातला दगड आहे मित्रांनो, बघू शकता पन्नास वर्ष जुना दगड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पण खराब नाही झालाय. शिवाजी महाराजांच्या काळातला दिसला का? तर मित्रांनो शिवाजी महाराजांच्या काळातला हा दगड तुम्ही बघू शकता.
साई कुठं गावी आलाय?
हा
हे गाव आहे तुझं? हे गाव आहे तुझं?
नाही, मुंबईच गाव आहे आपलं, मुंबईच गाव आहे, हे गावच आहे, मुंबईला आपण गाव म्हणतो.
मग हा मग हे काय मग मग कुठं आणलं आता? हा
हे बघा गुरं आम्ही पाळलेली आहे, बघू शकता मित्रांनो, पूर्वजांच्या काळातली गुरं आहे ती, अजून ठेवली मी जपून, अजून ठेवली जपून.
कुठं दाखव.
बघा मित्रांनो, सबस्क्राईब करा तुम्ही.
घरच्यांनी घेऊन दिली? घरच्यांनी घेऊन दिली?
हा
किती जनावर आहेत?
एक दोन तीन चार आणि बाकीचे आहेत तिथे बारा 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 गुरं आहेत.
बाहेर ते बाहेर तिकडे
तर मित्रांनो एक बैल बघा मित्रांनो झोपला आहे तो बघा, झोपलाय का मेलाय दिसत समजत नाही.
सबस्क्रायबर काय एवढे हे नल्ले का त्यांना काय समजत नाही का?
तर बघू शकता मित्रांनो मेलाय का माहित नाही.
तर मित्रांनो, आई म्हशी झोपलेले आहेत, त्यांना पण गरमी होते, काय करायचं? तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, म्हणजे मी एसी घेईन. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर मला पैसे भेटतील, मग मी एसी घेणार. मग हे बघा, मग यांना असं करायला नाही लागणार, घाण वाटते ना. बघा मित्रांनो, हा बघा या.
तुझ्या म्हशी आंघोळ करतात चिखलात.
हा, तसं काय करणार ते, गरिबी वाढली आहे, गरिबी वाढली तर काय करायचं बघा.
हा.
या या दाखवतो.
दिल्लीला फेकलं.
या मित्रांनो, या या कोकणामध्ये या देवगड. मित्रांनो, मी देवगडचा आहे, हा, ठाण्यात राहतो. तुम्हाला भेटायचं असेल, माझे फॅन्स भरपूर आहेत, जास्त नाही, हे माझे फॅन्स आहेत बघा. तर मी कोकणातला आहे, देवगडचा, कणकवलीमध्ये ला. चला या, चला मित्रांनो, आजच्या झाडे लावा, झाडे जगवा. बघा मित्रांनो, मी झाडे लावतो झाड. बघा मित्रांनो, हे तुम्हाला हवे असतील अमेझॉनवर मागवा. हे बघा भाजीचं झाड, भाजी ना एकदम की भारी भाजी नाही. इथं पान बघा किती चांगलं आहे ते. मित्रांनो, हा पान आहे ना, ही भाजी तुम्हाला सांगितली, त्याचा शेतकऱ्यांकडे पण एवढा पान चांगला भेटू नाही शकत. ह्याची भाजी एवढी भारी भेटते ना, तुम्हाला कमेंटवर सांगतो मी.
अरे ऐक,
मित्रांनो बघा, तुम्हाला गड चढून दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपलं गड किती उंचावर आहे. Come on, let's go. अरे पॉज पॉज करत राहा ना, पॉज कर राहा. अरे पॉज करून ठेव ना.
थांबा एक मिनिट.
तर मित्रांनो, तुम्हाला गड चढून दाखवते बघ. या बघ, लय उंचावर आहे.
या लवकर, या लवकर. ए घे इकडनं घे, अक्षा माती इकडनं घे.
तर मित्रांनो, तुम्हाला खालचा नजारा दाखवणार आहे बघा, लय खतरनाक. मी अतरंगी साई, तर तुम्हाला दाखवणार आहे गड चढून. मित्रांनो, एवढं खतरनाक आहे हे, खाली बघितल्यावर मित्रांनो लय लय फाटते बघा. असं आहे आपला गड आहे का नाही, नाद करायचं नाही बघा.